खवय्यांसाठी एक गोड बातमी आहे. पुण्याच्या मार्केट यार्ड फळ बाजारात कोकणातील आंबा दाखल झाला. फळांचा राजा अशी ओळख असलेला आंबा हा बाजारात कधी दाखल होणार याची उत्सुकता सर्वांनाच असते. लोक वर्षभर आंब्याची वाट पाहत असतात. अशातच यंदाच्या हंगामातील आंब्याची पहिली पेटी पुण्यातील मार्केट यार्ड बाजारात आज दाखल झाली आहे. आंब्याचा सीझन पुढील एक दीड महिन्यात सुरू होणार आहे. यापूर्वीच अर्थात यंदाच्या हंगामातील केशर आंब्याची पहिली पेटी पुण्यातील मार्केट यार्डमध्ये आली आहे. कोकणातून आलेल्या या आंब्याच्या पेटीची बाबा मिसाळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. नामदेव रामचंद्र भोसले यांच्या गाळ्यावर ही मानाची पहिली पेटी दाखल झाली आहे. देवगड भागातील शेतकरी साद मुल्ला याच्या शेतातील हा केशर आंबा आहे. पहिल्या मानाच्या पाच डझन आंब्याच्या पेटीची एकतीस हजार रुपये इतकी किंमत आहे. म्हणजेच एका आंब्याची किंमत जवळपास पाचशे चौऱ्याऐंशी रुपये इतकी आहे. रावसाहेब कुंजीर यांनी ही पेटी विकत घेण्याचा मान मिळवलाय. पिकलेला आंबा हा दरवर्षी एप्रिलमध्ये बाजारपेठेत विक्रीसाठी येतो, परंतु पुणे शहरात या हंगामातील आंब्याची पहिली पेटी आजच दाखल झाली आहे.
बापू भोसले यांच्या गाड्यावरती Ratnagiri येथून आंबा आलेला आहे.
N R B
त्या आंब्याचा लिलाव आज या ठिकाणी झाला असं मी घोषित करतो. आणि या आंब्याचा लिलाव अ, आपल्या रावसाहेब कुंजीर यांनी एकतीस हजार रुपयाला घेतलेला आहे.
रावसाहेब
देवगडवरून आलेला आंबा हा सात मुल्ला या शेतकऱ्याच्या अ, बागेमधनं आलेला आंबा आहे. आज पहिली वेळ इथं मार्केट यार्ड मध्ये, म्हणजे दरवर्षी लिलाव होतो, पण बापू भोसलेंनी बोलून मला लिलाव करण्याचा आज मान दिला. त्यामुळं बापूचा आणि सगळ्या इथल्या जमलेल्या व्यापाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं मी आभार मानतो.
मी रावसाहेब दिनकर कुंजीर गेली शेहेचाळीस वर्ष जसे आहे मार्केट यार्ड स्थापन झालं त्या दिवसापासून प्रथम येणारा आंबा हा मी अनेक वर्ष मी खरेदी करत आहे आणि मला त्या गोष्टीची आवड आहे. तशीच दुसरी गोष्ट की माझ्याकडे काही फॉरेनचे लोक येतात. मला दोन महिन्यापूर्वी एक जण विचारले आंबे केव्हा येणार आहे, तर ते दोन तीन वेळा माझ्याकडे येऊन गेले. म्हणलं बा, परंतु या वर्षी मोसम खराब असल्यामुळे आंबा लेट आहे, परंतु ते आता निघून गेले असतील. परंतु माझ्याकडे आज बी सुद्धा मागणी आहे आंब्याला, कारण अमेरिकून काय काय लोक त्यांना त्या ठिकाणी आंबा मिळत नाही आणि ते ज्यावेळी ह्या ठिकाणी येतात त्यावेळेस त्यांना मग त्यांना माहिती आहे पुण्यामध्ये ह्या ठिकाणी आंबा आपल्याला शंभर टक्के मिळेल, म्हणून ती माहिती चौकशी करतात. परंतु मी आता त्यांना माझ्याकडे त्यांचे फोन नंबर आहेत, मी त्यांच्याशी संपर्क करील आणि त्यांना त्या आंबा देण्याचा प्रयत्न करील.